Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवल्यानंतर राजेश क्षीरसागर यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. महायुतीतील सर्वच घटक पक्ष आणि लाडक्या बहिणींनी साथ दिल्यामुळेच विजय मिळाल्याचं क्षीरसागर यांनी स्पष्ट केलं. उमेदवारी माघारीवरून सतेज पाटील यांनी छत्रपती घराण्याला दम देण्याचा प्रयत्न केला होता, पण हा प्रकार Kolhapur च्या जनतेला आवडलेला नाही. या निवडणुकीच्या निमित्तानं Kolhapur च्या जनतेनं सतेज पाटील यांचा दम घालवल्याचा टोला राजेश क्षीरसागर यांनी लगावला. मिळालेल्या संधीचं Kolhapur च्या विकासासाठी सोनं करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
2019च्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा आज राजेश क्षीरसागर यांनी चांगलाच वचपा काढला. माजी आमदार ही पाटी पुसून क्षीरसागर यांच्या नावापुढं पुन्हा आमदार बिरुद लागणार आहे. भाजपमधून ऐनवेळी काँग्रेसमध्ये आलेल्या चंद्रकांत जाधव यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजय खेचून आणत राजेश क्षीरसागर यांचा पराभव केला. चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत क्षीरसागर यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यावेळी जयश्री जाधव यांचा प्रचार करण्याची वेळ क्षीरसागर यांच्यावर आली. पोटनिवडणुकीत जयश्री जाधव विजयी झाल्या, पण काही महिन्यातच एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. त्यामुळं उद्धव ठाकरे सरकार कोसळलं. राजेश क्षीरसागर यांनी उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदेंच्या सोबत जाणं पसंत केलं. त्यामुळं नियोजन मंडळाचं कार्यकारी अध्यक्षपद क्षीरसागर यांच्याकडे कायम राहिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राजेश क्षीरसागर यांनी मोठा निधी खेचून आणला. त्यामुळं निवडणुकीत अखेरच्या क्षणी शिवसेनेकडं हा मतदारसंघ गेला आणि राजेश क्षीरसागर यांना उमेदवारी मिळाली. त्यानंतर खासदार dhananjay mahadik, सत्यजित कदम, आदिल फरास यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसैनिकांची चांगली साथ क्षीरसागर यांना मिळाली. विद्यमान आमदार जयश्री जाधव यांचा शिवसेनेत अचानक झालेला प्रवेश, मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक यांचा पाठिंबा आणि काही नाराज जुन्या शिवसैनिकांना एकत्र करण्यात क्षीरसागर यांना यश आलं. शिवाय लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. त्यामुळं क्षीरसागर यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय खेचून आणला. काँग्रेस पक्षात उमेदवारी जाहीर करण्यापासूनची नाराजी चव्हाट्यावर आली. ऐनवेळी मधुरिमाराजे छत्रपती यांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यावेळी आमदार सतेज पाटील यांनी छत्रपती घराण्याबद्दल केलेली वक्तव्य आणि दमदाटीची भाषा मतदारांना रुचली नाही. सतेज पाटील यांच्या त्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद मताच्या रूपानं उमटले. या मतदारसंघातील काँग्रेसचं चिन्ह गायब होण्याच्या नामुष्कीपासून सुरू झालेली मालिका आज कुकरची शिट्टी बंद पाडण्यापर्यंत गेली. महायुतीतील शिवसेनेचे विजयी उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी मतदारांचे आभार मानत छत्रपती घराण्याला दम दाखवणाऱ्या आमदार सतेज पाटील यांचा दम मतदारांनी काढून घेतल्याची प्रतिक्रिया दिली.
संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याला विकासापर्यंत घेऊन जाण्याचं त्यांनी काम केलं.
लाडकी बहीण या लाडक्या 3 करोड बहिणीने आम्हाला भरभरून असा आशीर्वाद दिला आणि म्हणूनच हा मोठ्या फरकाने या ठिकाणी महायुतीचा विजय झाला म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. Kolhapur उत्तर या मतदारसंघामध्ये पहिल्यापासूनच मी विकासावर बोलत असताना माझ्यावर अत्यंत हीन पातळीची टीका विरोधकांनी केली आणि त्यांना उत्तर जनतेनं मतदारांनी मतदानातून दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Kolhapur चे भाग्यविधाते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या घराण्याचा दम काढला ज्यांनी, त्यांचा दम मतदारांनी काढला.
आमदार सतेज पाटील यांनी गृहराज्यमंत्री असताना Kolhapur आत दहशतीचं वातावरण तयार केलं होतं. खून, मारामाऱ्यांचं सत्र सुरू झालं होतं. त्यांच्या दहशतीला जनतेनं सणसणीत चपराक दिल्याचा टोला राजेश क्षीरसागर यांनी लगावला. दुसरीकडं Kolhapur चा सर्वांगीण विकास करण्यासाठी मिळालेल्या संधीचं सोनं करणार असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं.